छत्रपती संभाजी महाराज, महिला व बहुजनांसाठी पहिली शाळा सुरू करणारे महात्मा ज्योतिराव फुले, मनुस्मृतीच्या 5000 वर्षाच्या गुलामीतून समाजाला मुक्त करून संविधानाच्या माध्यमातून हक्क व मानवाधिकार देणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी प्रथमतः विनम्र असे अभिवादन करते. माता रमाई, माता सावित्रीबाई फुले, माता जिजाई अशा सर्वच महामातांना मी Priya Napte दीपाली मल्टी सर्व्हिसच्या वतीने विनम्र असं अभिवादन करते. Leading the world toward equality, brotherhood and peace, Tathagat Gautam Buddha, Emperor Ashok, walking the path of the Buddha, Mahavir Sant Kabir, Namdev Tukaram, Chhatrapati Shivaji Maharaj, Sambhaji Maharaj, आद्य क्रांतिकारक छत्रपती उमाजी राजे, फुले, शाहू, आंबेडकर, राजमाता जिजाऊ, क्रांतिज्योती Savitribai Phule. Greeting first all these great men. महापुरुषांचे विचार सांगत असताना, महापुरुषांचं कार्य सांगत असताना मला कौतुक करावेसे वाटते दीपाली मल्टी सर्व्हिस कंपनीचे. खर तर जेव्हा या कंपनीची मला माहिती मिळाली तेव्हा मला कळालं की ही कंपनी होतकरूंना रोजगार मिळवून देण्याचं काम करते. बेरोजगारांना रोजगार कसा मिळेल, त्यांचं पोट कसं भरेल, सेक्युरिटी गार्डचं काम असो, नर्सिंगचं काम असो, बेबी केअरचं काम असो, हाऊसकीपिंगचं काम असो, अशा सर्वच प्रकारचे काम बेरोजगारांना होतकरूंना मिळवून देण्याचे काम हे दीपाली मल्टी सर्व्हिसेस कंपनी करत आहे. खर तर आपली संख्या जरी कमी असली तरी आपण सुजाण नागरिक आहात. महापुरुषांच्या विचाराचे, महापुरुषांच्या कार्याचे व महापुरुषांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण येथे सर्वजण उपस्थित राहिलात, याबद्दल आपणा सर्वांचे मी मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करते व आभार व्यक्त करते. खर तर मी आपणा सर्वांना विचारू इच्छिते की आपणा सर्वांना प्रश्न पडत असेल की छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म हा शिवनेरी किल्ल्यावरच का झाला, असा प्रश्न आपणा सर्वांना पडत असेल. खर तर शहाजी महाराज यांचा जन्म जगप्रसिद्ध बुद्ध लेणी असलेल्या वेरूळ येथे झालेला आहे. म्हणजे साहजिकच आहे की त्यांच्यावर समता, स्वातंत्र्यता, बंधुता व न्यायाचा प्रभाव होता. जेव्हा राजमाता जिजाऊ यांच्या पोटात बाळ शुभ होते तेव्हा शहाजी महाराज आणि राजमाता जिजाऊ हे शिवनेरी किल्ल्यावर आले. कारण त्या किल्ल्यावर चौफेर लेणी आहेत.
बाळ शिवबांवर बुद्धांच्या विचाराचा म्हणजेच समता, स्वातंत्र्यता, बंधुता व न्यायाचा प्रभाव व्हावा म्हणून ते शिवनेरी किल्ल्यावर आले होते. आणि शिवबांनी वयाच्या 16व्या वर्षी तोरणा किल्ला जिंकून रयतेच्या स्वराज्याचे तोरण बांधले. हा इतिहास आहे, हा तुम्हा मला माहिती असणं गरजेचं आहे. कि अरे भारत का युवा इतना वीर है कि मंदिर मस्जिद के लिए खून तक बहा सकता है, और कायर इतना है कि रोजगारों के मुद्दों पर सवाल तक नहीं उठाता. एक तथ्य यह भी है कि हमारे पास राफेल है, लेकिन गरीबों के घरों में राशन नहीं. गांव और शहर की बेटियां अपना नाम रोशन करने के लिए अखबारों में आना चाहती है, लेकिन सुनने में आती है उनकी सिसकियां. अरे मणिपुर की घटना को देखा जाए तो मुझे दुखद शब्दों में कहना पड़ता है कि दुनिया में भारत ऐसा अकेला देश है जिस देश में मिट्टी की बनी हुई औरत को कपड़े पहनाकर देवी कहा जाता है, नमन किया जाता है और जिंदा औरत को निर्वस्त्र कर सड़कों पर घुमाया जाता है. क्या अभी भी लगता है हम स्वतंत्र हैं? और इसी बात पर मुझे अन्ना भाऊ की वो काव्य पंक्तियां याद आती है. अन्ना भाऊ साठे म्हणतात, ही न्याय व्यवस्था काही कांची रखेल झाली, ही न्याय व्यवस्था काही कांची रखेल झाली, ही संसद देखील हिजाड्यांची हवेली झाली, हिजाड्यांची हवेली झाली. मी माझ्या व्यथा मांडू कोणाकडे, मी माझ्या व्यथा मांडू कोणाकडे, कारण येथली न्याय व्यवस्था भ्रष्टतेने रंगीन झाली, भ्रष्टतेने रंगीन झाली. डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर कहते थे कि संविधान अंततः बुरा साबित होगा अगर उसे इस्तेमाल में लाने वाले लोग बुरे होंगे, और संविधान अंततः अच्छा साबित होगा अगर उसे इस्तेमाल में लाने वाले लोग अच्छे होंगे. लेकिन इस्तेमाल में लाने वाले लोग कुछ और ही है. सत्ता भी उनकी है और विपक्ष भी उनका है. भारत के बहुजनों को, इस भारत के बहुजनों को मनुवादियों ने मनुस्मृति के अनुसार जानवरों से भी 72 जुल्म किए, तो डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर ने उनकी 5000 सालों की गुलामी को मिटाकर संविधान के माध्यम से हमें इंसान बनाया, सच्चा स्वर्ग दिखलाया. इस बात पर मैं कहना चाहती हूँ कि वास्तविकता तो यह है कि सत्ता पक्ष भी उनका और विपक्ष भी उनका. वो ईवीएम को मिटाना चाहते हैं. वह गृह मंत्री से स्वर्ग और नरक की बातें रटाकर संविधान और डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर का अपमान करना चाहते हैं. संविधान का अपमान किया तो वो हमारा अपमान रहता है, ये बात हमें समझनी होगी.
जब कुछ लोगों ने ईवीएम के मुद्दे को लेकर जन आंदोलन खड़ा किया तो मनुवादियों ने निर्दोष वकालत का अध्ययन करने वाले निर्दोष सोमनाथ सूर्यवंशी की हत्या की. पुलिसों के माध्यम से दंडुकेशाही निर्माण कर दहशत निर्माण करने का प्रयास किया. ईवीएम के मुद्दे को लेकर जब लोगों ने जन आंदोलन खड़ा किया था, तब ये बात हमें समझनी होगी. ईवीएम हटाओ, मताधिकार बचाओ. अरे, मताधिकार बचेगा, मताधिकार बचेगा तो संविधान बचेगा और संविधान बचेगा तो देश बचेगा और देश को बचाना होगा तो ईवीएम हटाना होगा. ये बात हमें समझनी होगी. खर तर महापुरुषांचं कार्य, इतिहास हा आपल्याला समजून घ्यायचा आहे, परंतु त्याचबरोबर आपल्याला महापुरुषांचं स्वप्न देखील पूर्ण करायचं आहे. पुन्हा स्वातंत्र्य भारताला स्वातंत्र्य करायचं आहे. खर तर या मनुवादी लोकांनी लोकशाहीला मिटवून मनुस्मृती आणण्याचा प्रयत्न चालू आहे. खर तर विद्यार्थ्यांना शालेय जीवनात सांगितले जाते का सावित्रीबाई फुले? सांगितलं जाते का राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवरायांचा इतिहास, महात्मा ज्योतिराव फुले यांचं कार्य, बाबासाहेबांचं संविधान? नाही, हे काहीच सांगितलं जात नाही. खर तर ही गोष्ट आपणा सर्वांना समजून घेण्यासारखी आहे आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आपणा सर्वांना सांगू इच्छिते की Doctor Babasaheb Ambedkar has a very indigenous personality who are for society, give justice for Dalit community and status for women, give justice for women in constitution. महिलांना घटनेत न्याय मिळवून देणारे आधुनिक भारताचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. परंतु आपल्या लोकांनी काय केलं? आपल्या लोकांनी आपल्या महापुरुषांनाच जाती धर्मात वाटून घेतलं. शिवराय हे फक्त मराठ्यांचे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फक्त बुद्धांचे, महात्मा ज्योतिराव फुले फक्त माळ्यांचे. त्यांनी इतिहास समजून घेण्याचा प्रयत्न नाही केला. परंतु मला आनंद होतो, या सभेमध्ये माझ्या सर्व माता भगिनी महापुरुषांचा इतिहास समजून घेण्याचा प्रयत्न करत आहेत. खरं तर या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आपणा सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन करते व आभार देखील व्यक्त करते आणि उपस्थित असलेल्या माता भगिनींना माझी विनंती आहे की स्वतःसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवाव्यात. आमच्या ताई खातायत, ठीक आहे.
नंतर टाळ्या तुमच्या सत्कारांना देखील वाजवू, सत्कार करताना देखील वाजवू. आज आपण या माता भगिनींचे कार्य कर्तृत्व पाहून त्यांचा सत्कार करणार आहोत. खर तर फार मोठी गोष्ट आहे, दीपाली मल्टी सर्व्हिस कंपनीच्या माध्यमातून महापुरुषांचे स्वप्न पूर्ण करायचं काम होत आहे. खर तर दीपाली मल्टी सर्व्हिस कंपनी हे आमचे आबासाहेब असतील, शहाजी सर असतील, हे पार्टनरशिपमध्ये आहे. हे खरंच समाज कार्य करत आहेत. होत करूंना रोजगार मिळवून देण्याचं, मी आत्ताच तुम्हाला सांगितलं, नर्सिंगचं असेल, हाऊसकीपिंगचं असेल, सिक्युरिटी गार्डचं असेल, असे प्रत्येक छोटे छोटे कामं ही दीपाली मल्टी सर्व्हिस कंपनी करत आहे. खरं तर या कार्यक्रमाच्या निमित्ताने शहाजी सर व आबासाहेब सर आपले देखील मी मनपूर्वक अभिनंदन करते व आपल्या पुढील कार्यास खूप खूप शुभेच्छा देते. आणि या कार्यक्रमाला खूप उशीर देखील झालेला आहे, तर येथे उपस्थित असलेल्या मान्यवरांना, माझ्या माता भगिनींना सांगू इच्छिते की तुम्हाला वाटत असेल की आपल्या घरी छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज जन्माला यावे, परंतु या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी तुम्हा सर्वांना सांगू इच्छिते की प्रथमतः राजमाता जिजाऊ व सावित्रीला जन्म द्यावा लागेल तर छत्रपती संभाजी महाराज, शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले या घरात जन्माला येतील. खर तर मी असे प्रबोधनाचे कार्यक्रम करतच असते आणि प्रबोधनाचे कार्यक्रम करत असताना त्याच मनुवादी व्यवस्थेला बळी पडलेल्या काही लोकांनी मला माझा जात व धर्म विचारला. तर या मंचाच्या निमित्ताने या सभावरून मी त्यांना सांगू इच्छिते की अरे विचारू नकोस भावा मला जात व धर्म माझी, अरे विचारू नकोस भावा मला जात व धर्म माझी, शिवराय फुले शाहू आंबेडकरांची वाट माझी, शिवराय फुले शाहू आंबेडकरांची वाट माझी, आणि महापुरुषांच्या विचाराने होते पहाट माझी, होते पहाट माझी. अरे इंसान को इंसान बनाने के लिए, इंसान को इंसान बनाने के लिए बुद्ध ने राज्य छोड़ा, सम्राट अशोक ने युद्ध छोड़ा. इंसान को इंसान बनाने के लिए बुद्ध ने राज्य छोड़ा, सम्राट अशोक ने युद्ध छोड़ा, फुले ने घर छोड़ा और मेरे बाबा साहब ने धर्म छोड़ा, धर्म छोड़ा. ये बात हमें समझनी होगी. या कार्यक्रमाच्या निमित्ताने महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता जिजाऊ तसेच सर्व महापुरुषांना, महामातांना मी विनम्र असं अभिवादन करते आणि निश्चितपणे मी आशा करते की येथून पुढे आपण महापुरुषांची पुस्तकं वाचाल, महापुरुषांचं कार्य, इतिहास आत्मसात करण्याचा प्रयत्न कराल, अशी मी आशा माझ्या माता भगिनीकडनं करते व आपणा सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन करते. आपला येथे सत्कार थोड्याच वेळेत होणार आहे, तर सर्वांनी पुन्हा एकदा माझ्या मागे जोरदार घोषणा द्यायच्या आहेत. माता भगिनींनो, आपला जोश आपण दाखवून द्यायचा आहे. दाखवणार ना? आपल्यात काय ताकद आहे दाखवून द्यायची. सावित्रीबाई फुल्यांचा, सावित्रीबाई फुल्यांचा. ताई, आपण घोषणा द्यायची. या इकडे, या या ताई.
जा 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 जा.
या ताई, या ताई खूप.